काईन आणि हाबेल, उत्पत्ती चार अध्याय एक वचन ते पंधरा वचन पर्यंत. जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल वर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. उशीर न करता अभ्यासाला सुरुवात करू. एक. आदामाने आपली स्त्री हव्वा हिला जाणले. ती गर्भवती होऊन तिने काईनाला जन्म दिला. ती म्हणाली, परमेश्वराच्या सहाय्याने मला पुरुष संतान लाभले आहे. दोन. नंतर तिने त्याचा भाऊ हाबेल याला जन्म दिला. हाबेल मेंढपाळ झाला, पण काईन शेतकरी झाला. तीन. काही काळ लोटल्यावर असे झाले की काईनाने परमेश्वराला शेताच्या उत्पन्नापैकी काही अर्पण आणले. चार. हाबेलानेही आपल्या कळपातील प्रथम जन्मलेल्यांतून म्हणजे त्यांच्यातल्या पुष्ट मेंढरांतून काही अर्पण आणले. परमेश्वराने हाबेल व त्याचे अर्पण यांचा आदर केला. पाच. पण काईन व त्याचे अर्पण यांचा त्याने आदर केला नाही, म्हणून काईन संतापला व त्याचे तोंड उतरले. सहा. तेव्हा परमेश्वर काईनाला म्हणाला, तू का संतापलास आणि तुझे तोंड का उतरले? सात. तू बरे केलेस तर तुझी मुद्रा प्रसन्न होणार नाही काय? पण तू बरे केले नाहीस तर दाराशी पाप टपूनच आहे, त्याचा रोख तुझ्यावर आहे, ह्याकरता तू त्याला दाबात ठेव. आठ. मग काईनाचे त्याचा भाऊ हाबेल याच्याशी बोलणे झाले आणि असे झाले की ते शेतात असता काईनाने आपला भाऊ हाबेल याच्यावर चालून जाऊन त्याला ठार केले. नऊ. मग परमेश्वराने काईनाला विचारले, तुझा भाऊ हाबेल कोठे आहे? तो म्हणाला, मला ठाऊक नाही, मी काय माझ्या भावाचा राखणदार आहे? दहा. तो म्हणाला, तू हे काय केलेस? ऐक, तुझ्या भावाचे रक्त भूमीतून माझ्याकडे ओरड करत आहे. अकरा. तर आता तुझ्या हातून तुझ्या भावाचे पडलेले रक्त प्राशन करण्यास ज्या भूमीने तोंड उघडले आहे तिचा तुला शाप आहे. बारा. तू जमिनीची मशागत करशील तेव्हा ती यापुढे तुला आपले सत्व देणार नाही. तू पृथ्वीवर परागंदा व भटकणारा होशील. तेरा. तेव्हा काईन परमेश्वराला म्हणाला, हा माझा दंड मला सोसवणार नाही, इतका भारी आहे. चौदा. पहा, या जमिनीवरून तू मला आज हाकून दिले आहे. मी तुझ्या दृष्टीपुढून लपलेला असेन. मी पृथ्वीवर परागंदा व भटकणारा होणार आणि ज्या कोणाला मी सापडेन तो मला ठार करील असे होईल. पंधरा. परमेश्वर त्याला म्हणाला, तर मग जो कोणी काईनाला ठार मारील त्याचा सातपट सूड घेण्यात येईल. आणि काईन कोणाला सापडल्यास त्याने त्याला मारू नये म्हणून त्याला परमेश्वराने खूण नेमून दिली. आमेन. प्रियांनो, या वाचनातून आपण असे शिकतो की परमेश्वराला आवडेल असे करावे. शेवटपर्यंत वचन ऐकल्याबद्दल प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.